अ, नमस्कार. आपण उद्या बावीस एप्रिलसाठी आपण मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. तर जसं काही तुम्ही कॅप्शनमध्ये बघितल्यासारखं बघितल्यापासून आपण अ, निफ्टीमध्ये थोडंसं Gap-Up मार्केट ओपन होण्याची शक्यता आहे. अ, तरीसुद्धा आपण रेंज पाहायचे आहेत. या रेंज आपल्याला मार्केट कुठं जाईल हे डिसाईड करणार आहे. त्यामुळे मार्केटमध्ये ह्या रेंज अतिशय खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे ह्या रेंज लक्षात ठेवायच्या आहेत आणि ह्या तुम्ही तुमच्या चार्टवर मार्क करून घ्यायच्या आहेत. तर चोवीस हजार एकशे पन्नास ते चोवीस हजार एकशे सत्तर हा एक रजिस्टन्सचा झोन आहे. जर मार्केट उद्या चोवीस हजार एकशे सत्तरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस एकशे पन्नासच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. अ, त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्या बावीस एप्रिलसाठी पंचावन्न हजार चारशेचा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार चारशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्समध्ये लेवल आहे एकोणऐंशी हजार पाचशेचा रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या एकोणऐंशी हजार पाचशेच्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एकोणऐंशी हजार पाचशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. अ, परवा गुरुवारी आपण एकोणऐंशी हजार आठशेचा कॉल दिला होता अ, पण ब्याण्णव रुपयाला ब्याण्णव रुपयाला दिला होता. यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली फक्त अठराशे चाळीस रुपये आणि हा जर तुम्ही बघितला तर हा याचा आहे दोनशे अडतीस रुपये ऐंशी पैसे आणि रिटर्न्स आहेत एकोणतीसशे छत्तीस रुपये प्रॉफिट आहे अठराशे चाळीस रुपयेवर. जर रिटर्नचा विचार केला तर एकशे साठ टक्के रिटर्न्स आहे एकाच दिवसामध्ये आणि खूप चांगली स्ट्रॅटेजी आहे, टेक्निक आहे. आज आपण ऐंशी हजारचा कॉल दिला आहे ऐंशी रुपयाला. बघूया उद्या काय होतं. मार्केट उद्या गॅपअपनं ओपन थोडंसं होईल म्हणून आपण हा ऐंशी हजारचा कॉल दिलेला आहे आणि मार्केट उद्या जरी गॅपअप थोडंसं ओपन होऊ शकतं, पण मार्केटमध्ये उद्या तुम्ही बघताय दोन तीन दिवस खूप मार्केट वरती गेलेलं आहे आणि प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. त्यामुळं मार्केट जरी ओपन गॅपअप न झालं किंवा गॅपअप न झाल्यास तुम्ही वरती रेजिस्टन्स बघायचा आणि तिथून सेलची पोझिशन उद्या तुम्ही घेऊ शकता. कारण कारण मार्केट गॅपअप न ओपन झालं तरीसुद्धा मार्केट डाऊन होण्याची शक्यता उद्या जास्त आहे, कारण मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. ही शक्यता आहे. तरी तुम्ही उद्या चार्ट पाहून निर्णय घेऊ शकता आणि ही लेवल अतिशय महत्त्वाची आहे. येणारी बॅच आपली लवकरच चालू होते, त्यासाठी ॲडमिशन बुकिंग चालू झालेलं आहे. जर आपलं चॅनेल तुम्हाला जर आवडत असेल, अभ्यासपूर्ण वाटत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण व्हिडिओ बनवल्या बनवल्यास तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर तुमच्या मेसेज येतो तुम्हाला की हा नवीन आपला व्हिडिओ आलेला आहे. धन्यवाद.